लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैतकडे दुसरा पर्याय नसतो, म्हणून तो कलाला आता विनंती करू लागतो. परंतु तो डायरेक्ट विनंती न करता आडेवेडे घेऊ लागतो. तो म्हणतो की कसं आहे ना, आपल्या कंपनीला फायदा होईल आणि नुकसान होणार नाही. तेव्हा कला कानावर हात ठेवून म्हणते, बापरे, आज मला काहीतरी वेगळंच ऐकू येतंय चांदेकर. तर तो म्हणतो, म्हणजे आज मी माझं असं काही ऐकूच येत नाही अरे मला. तर तेव्हा मात्र आता अद्वैत मनाशी म्हणतो, किती नाटकी मुलगी आहे ही, हिला सगळं माहिती आहे मी काय म्हणतोय, तरी पण मुद्दामून सगळं नाटक करते आहे. दुसरीकडे मात्र आता सोहम आणि काजल एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आता काजल म्हणते, अरे पेंटिंगचं एक्झिबिशन तू आमच्या कॅफेमध्ये का लावत नाही? म्हणजे कसं आहे, एक्झिबिशनला फार लोकं येतील असं मला वाटत नाही, पण कसं आहे कॅफेमध्ये सगळेच ये जा करत असतात ना, तर त्यामुळे तुझा फायदा होईल असं मला वाटतं. तर आता सोहमला तिची ही आयडिया खूप ग्रेट वाटते आणि तो म्हणतो ठीक आहे, पण मग एक काम करायचं, माझी जी पण पेंटिंग विकल्या जाईल ना त्या पैशामधनं तू तुझं कमिशन घ्यायचं. तेव्हा ती म्हणते, नाही रे, ते कमिशन वगैरे कशाला, मी फक्त तुला एक सहज बोलले. परंतु तो मात्र काही ऐकायला तयार नसतो, म्हणून आता त्यावर काजल मात्र होकार देते. दुसरीकडे आता अद्वैत कलाचा वाद सुरूच असतो. तेव्हा कला म्हणते, अरे पण तुमचं तर अगदी प्रोफेशनल आहे ना, मग कसं शक्य आहे? मग तू एक काम कर, आधी सोशल मीडियावर ॲड टाक, नंतर न्यूजला टाक, पेपरला टाक, असे ते अनेक सजेशन त्याला देऊ लागते. त्यामुळे आता त्याच्या लक्षात येतं आता काही मुद्दाच नाहीये, कारण ही काही ऐकायला तयार नाहीये. त्यामुळे आता मला काहीतरी करून हिच्याशी डायरेक्टच बोलायला हवं. तर तेव्हा मात्र ती कपाटामध्ये कपडे ठेवत असते आणि अद्वैत तिथे जातो आणि तो म्हणतो, कसं आहे ना, आपल्या कंपनीला आणि म्हणजे खरं तर स्वामीनाथनला तूच केलेल्या डिझाईन हव्या आहे जुन्याच डिझायनरकडनं. तेव्हा ती म्हणते, हां म्हणजे ती डिझायनर ना. तर तेव्हा तो डायरेक्ट म्हणतो, म्हणजे तूच डिझाईन केलेली त्यांना चालणार आहे. तेव्हा मात्र कला म्हणते, हो का, अरे बापरे, पण मग आता कसं आहे ना की द अद्वैत चांदेकर माझ्याशी बोलता आहे, मला ऑफर करता आहे, म्हणजे मला थोडा विचारच करायला हवा ना. तर मात्र आता तो प्लीज पण म्हणतो, पण तरी पण आता मुद्दामूनच ती आडेवेडे घेते आणि त्यावर तो वैतागून सोफ्यावर बसतो. तेव्हा ती बोलते आणि इकडे इकडे बघ इकडे असं म्हणते आणि तो इकडे तिकडे बघत मात्र कला त्याच्याभोवती फिरत असते आणि त्याला पण इकडे तिकडे बघायला लावते. परंतु आता अद्वैतही त्याच्या विचारावर ठाम असतो आणि तो पुढे तिला म्हणतो, बरोबर आहे ना, आता चान्स मिळाला तर तू काही टोमणे मारल्याशिवाय राहणार आहे का? तर ती म्हणते, हो बरोबरच आहे तुझं म्हणणं, आता मलाही चान्स मिळालाय म्हटल्यावर मीही टोमणे मारणारच ना. तर ती म्हणते, बरं तू म्हणतोच आहे आदवेकर, तर बघते मी ट्राय करते, पण नको नको अजिबात नको बाबा, कसं आहे चांदेकर मग लोकांबरोबर काम करायचं म्हणजे जरा मला विचार करायला हवा, जरा मला वेळ दे.
असे अनेक कारणं ती अद्वैतला देत असते, परंतु अद्वैतही तिचा पिछा सोडत नाही. पण मात्र आता अद्वैतसुद्धा काही ना काही करून तिला बोलण्याचा, अडवण्याचा प्रयत्न करतो, पण कलासुद्धा काही ऐकायला तयार नसते. ती आता जास्तच भाव खाते आणि ती म्हणते, मला विचार करायला वेळच हवा आहे, असं म्हणून ती रूममधनं निघून जाते. इकडे मात्र अद्वैत तिच्या मागे मागेच पळत असतो आणि वैतागतो आणि पुन्हा रूममध्ये येतो. आता ही मुलगी ना मला खूप त्रास देणार असं तो मनाशी म्हणतो आणि वैतागून मात्र सोफ्याला लात मारतो, परंतु सोफ्याला न लागता त्याला जोरात लागतं आणि त्यामुळे तो अजूनच चिडचिड करतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की कला मात्र अद्वैतसाठी काम करायला तयार झालेली असते आणि मीटिंगमध्ये कलाला सुद्धा बोलवलेलं असतं आणि आबासुद्धा असतात. तेव्हा मात्र मीटिंगमध्ये असं ठरतं की हा ब्रँड जो आहे तो अगदी खूप महत्त्वाचा आहे. तर तेव्हा कला सुचवते की माझं असं म्हणणं आहे, आपल्या या डिझाईन जर एवढ्या खास आहे तर आपण ह्या 1 ग्रॅमपासून बनवायला काय हरकत आहे, म्हणजे या डिझाईन लोकांपर्यंत नक्की पोहोचतील. तर तेव्हा आबांनाही मात्र खूप आनंद होतो. इकडे अद्वैतलाही तिचं म्हणणं पटत असतं, परंतु आता सरोजला मात्र खूपच राग येत असतो. दुसरीकडे क्लायंटला सुद्धा तिची जे काही म्हणणं असतं ते खूप पटतं. त्यामुळे आबा म्हणतात, ठीक आहे, मग आजपासनं तू सांगितलं त्याप्रमाणेच हे काम सुरू होईल आणि आता ह्या जे काही तुझं प्रेझेंटेशन आहे, म्हणजे जे काही आपण तुझी आयडिया दिलेली आहे त्याला आजपासनं कला आपण हे नाव देऊया. म्हणजे तिच्याच नावाने आबांनी हे नवीन काम सुरू केलेलं असतं आणि हे बघून मात्र आता सरोजचा अजूनच संताप होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.